नमस्कार, मी सोनाली राजेश भोसले, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातला प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला सुख, समाधान, शांती, निरोगी आरोग्य, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी महालक्ष्मीच्या कलशाची स्थापना करून पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्रताच्या दिवशी कलशस्थापना कशी करावी आणि संपूर्ण पूजेची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करण्या अगोदर मी सर्व पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे आणि मांडणी करून घेतलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा मांडणी आणि पूजा साहित्य याबद्दल माहिती मी तुम्हाला देते. ते मी एक पाट ठेवलेला आहे, त्यावर लाल वस्त्र घातलेलं आहे आणि त्यावर तांदूळ पसरवून हळदी कुंकवाचं अष्टदल कमळ काढलंय. आणखी एका पाटावर लाल वस्त्र घालून दोन नागवेलीची पानं घेतलेली आहेत, त्यावर गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी देवीच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. इथे समयांमध्ये मी वात आणि तेल घालून घेतलेलं आहे. देवी महालक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे आणि आणखी एक देवी महालक्ष्मीचा हा फोटो घेतलेला आहे. हा मार्गशीर्षच्या गुरुवारच्या पूजेमध्ये पूजेसाठी आपण वापरतो. याच्यामध्ये देवीचे मंत्र आणि यंत्र दिलेले आहेत. हे कुठल्याही पूजेच्या दुकानात तुम्हाला हा फोटो मिळेल. त्याचबरोबर दोन गजलक्ष्मी ठेवलेले आहेत, देवीची पावलं ठेवलेली आहेत. देवी महालक्ष्मीच्या व्रतकथेचं पुस्तक घेतलेलं आहे. देवीचा मुखवटा, देवीसाठी वस्त्र, देवीसाठी अलंकार घेतलेले आहेत. देवीसाठी ओटी काढून ठेवलेली आहे. गोडाचा नैवेद्य, हार, फुलं, वेणी, दुर्वा, सुपारी, पैसा, कलश, पाच प्रकारची फळं, कलशासाठी नारळ, पाच प्रकारची झाडांची पानं, तामण, हळद, कुंकू, अक्षता आणि अभिषेकासाठी दूध आणि गंगाजल मिश्रित पाणी घेतलेलं आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून आपण दिव्याची पूजा करून घेऊया. आता आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असं म्हणत बाप्पाला अभिषेकाचं स्नान घालायचं आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः अशा प्रकारे नंतर गंगाजल मिश्रित पाण्याने बाप्पाला स्नान घालायचं. त्यानंतर स्वच्छ कापडाने बाप्पाची मूर्ती पुसून घ्यायची आहे. त्यानंतर नागवेलीच्या पानावर बाप्पाच्या मूर्तीला स्थापन करायचं आहे. बाप्पाला हळद, कुंकू आणि अष्टगंध लावून घ्यायचे.
आता बाप्पाला दुर्वा आणि फूल अर्पण करायचे, अक्षता वाहायच्या आणि नमस्कार करून घ्या. आता महालक्ष्मी देवीचा अभिषेक करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवै नमः, श्री महालक्ष्मी देवै नमः, श्री महालक्ष्मी देवै नमः असं म्हणत देवीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्याने देवीला स्नान घालायचं आहे. श्री महालक्ष्मी देवै नमः, श्री महालक्ष्मी देवै नमः. त्यानंतर देवीची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. आता नागवेलीच्या पानावर देवीची मूर्ती स्थापन करायची आहे. देवीला हळद कुंकू लावायचे आहे. त्याचबरोबर देवीला अलंकार घालायचा आहे. देवीला मंगळसूत्र घालत आहे. देवीला फुलं आणि अक्षता अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा आहे. आता कलश स्थापनेसाठी कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशाच्या चारही बाजूंनी हळद कुंकवाची अशी बोटं वरच्या दिशेने लावायची आहेत. आणि आता कलशामध्ये थोडं पाणी आणि गंगाजल घालायचं आहे. आता कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं हे घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाच फळांच्या वृक्षाच्या फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने ह्या व्यवस्थित अशा ऍडजस्ट करून घ्यायच्या आहे. आता नारळाला हळद कुंकू लावून घ्यायचे आणि हा नारळ या कलशात असा स्थापन करायचा आहे. आता कलशाला वस्त्र बांधून घेऊया. आता सर्व अलंकार पहिल्यांदा घालून घेऊया. वस्त्र घालूया. लक्ष्मीहार घालून घेते. दागिने आपले घालून झालेले आहेत. आता आपण देवीचा मुखवटा लावून घेऊया.
तर पहा, अशा प्रकारे आपल्याला हा इथे व्यवस्थित बांधून घ्यायचा. मुखवटा मी बांधून घेतलेला आहे. आता कलशाची स्थापना करूया. कलशाची स्थापना अष्टदल कमळ काढलेल्या तांदळावर करायची आहे. देवीला चुनरी घालून घेते आणि आता देवीला आपल्याला वेणी घालायची आहे. देवीच्या फोटोला पण हळद कुंकू अक्षता वाहून घ्या. दुसऱ्या फोटोला पण अक्षता हळद वाहून घ्या. देवीच्या पावलांना हळद कुंकू वाहून घेऊया. त्याचप्रकारे गजलक्ष्मींना हळद कुंकू वाहून घेऊया आणि फूल अर्पण करूया. पुस्तकाची देखील हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेऊया. शंख, घंटी आणि समई यांची देखील पूजा करून घ्यायची. शंखनाद करत देवीला अगरबत्तीने आणि धूपाने ओवाळून घ्यायचं. असं आयताकृती मंडळ काढून त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. इथे मी बर्फी आणि पाच प्रकारची फळं घेतलेली आहेत आणि आता देवाला नैवेद्य दाखवूया. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. आता मी देवीला ओटी ठेवून घेते. अशा पद्धतीने पूजा झाल्यावर हे जे महालक्ष्मीच्या व्रताचे पुस्तक आहे त्या पुस्तकातील महालक्ष्मी महात्म्य देवीसमोर बसून वाचावं. त्यानंतर महालक्ष्मी नमनाष्टकाचं पठण करावं. संध्याकाळी सर्व कुटुंबासोबत देवीची पूजा करून देवीची आरती करावी आणि देवीला गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. तसेच गायीसाठीही वेगळं पान काढून गाईला नैवेद्य दाखवावा. नंतर आपण उपवास सोडावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून देवाऱ्यातल्या सर्व देवांची पूजा करून घ्यावी आणि नंतर कलशाला हळदी कुंकू अक्षता वाहून कलश थोडा हलवून घ्यावा आणि सगळी पूजा उचलून घ्यावी. त्यानंतर ज्या ठिकाणी पूजा मांडली होती त्या ठिकाणी हळद कुंकू अक्षता वाहून नमस्कार करावा. यावर्षी सोमवार दिनांक दोन डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. पाच डिसेंबरला पहिला गुरुवार, बारा डिसेंबरला दुसरा गुरुवार, एकोणीस डिसेंबरला तिसरा गुरुवार आणि सव्वीस डिसेंबरला चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी पूजेचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी पाच किंवा सात महिलांना घरी बोलावून त्यांना पुस्तकाची एक एक प्रत, फळे आणि तुमच्या यथाशक्तीप्रमाणे वाण आणि हळदी कुंकू द्यायचे आहे.
अशा प्रकारे श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, धन शांती समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे हे व्रत आपण सर्वांनी आवर्जून करावे. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर हा मार्गशीर्ष गुरुवारच्या कलश स्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्सद्वारे पाठवा, मी नक्की रिप्लाय करेन. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.